भंडारदरा पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भंडारदरा निळवंडे धरणात होणाऱ्या पाण्याच्या वाढत्या आवकीमुळे दोन्ही धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात आला असून त्यामुळे प्रवरा नदीला मोठा पूर आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज सोमवारी सायंकाळी सहा वाजता भंडारदरा धरणाच्या स्पिलवेमधून नऊ हजार सातशे चौऱ्याहत्तर क्युसेक वेगानं विसर्ग निळवंडे धरणात सुरू आहे. निळवंडे धरणात पाठीमागं असलेल्या भंडारदरा धरणातून पाण्याची सर्वाधिक मोठी आवक सुरू असल्यानं निळवंडे धरणातून तेरा हजार नऊशे चौऱ्याण्णव क्युसेक्स वेगानं विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळं प्रवरा नदीला मोठा पूर आलाय आणि नदीवरील अनेक छोटी मोठी पूल पाण्याखाली गेले आहेत. akole शहरातील अगस्ती सेतू पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय. जुलै महिन्याच्या सुरुवातीला प्रवरा नदीला आलेला हा पूर पंधरा वर्षापूर्वी आला होता. त्यानंतर यंदा हा पूर आलाय. देवठाणच्या आढळा धरणातून एक हजार पंच्याण्णव क्युसेक वेगानं विसर्ग सुरू असून आढळा नदीला देखील मोठा पूर आलाय. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात अजूनही मुसळधार पाऊस सुरूच असून प्रवरेला अजून मोठा पूर येण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी भंडारदरा धरण त्र्याहत्तर टक्के भरलंय तर निळवंडे धरण चौऱ्याऐंशी टक्के भरलंय. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.